लाचारी करू नये. आम्ही स्वाभिमानी धनगर आहे, स्वाभिमानी. आम्ही दोन्ही जातीसाठी, 400 जातीसाठी लढणारे धनगर समाजाचं एसटी आरक्षणासाठी तर आमचा 70 वर्षाचा लढा आहे आणि तो लढा चालूच राहणार आहे. हे मुख्यमंत्री जे फितूर आहेत, गद्दार, 10 दिवस झालं त्या त्या ठिकाणी मिटिंगला मी स्वतः होते. जानकर साहेब, आपण सगळेजण होतो, मी स्वतः होते. 10 दिवसामध्ये स्वतः म्हणले अविनाशने, स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द शब्द दिला होता की आम्ही जीआर काढू, जीआर काढू, पण आजपर्यंत 10 दिवस होऊन गेले, मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलेला नाही. म्हणजे प्रत्येकाला धनगर सोपा वाटतो का? त्या मुख्यमंत्र्याला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. जातीयवादी लोक हे आहेत. शरद पवार असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, एकाच जातीसाठी उपोषणाला जातात. जरांगेच्या उपोषणाला गेले की नाही लोक? धनगरांसाठी आले का शरद पवार? आले का फडणवीस साहेब? आले का स्वतः मुख्यमंत्री? छत्रपती शिवाजी महाराज आपले पण आहेत की नाही? आपण 18 पगड जाती त्यांचे मावळे होतो की नाही? लढलो की नाही स्वराज्यासाठी? मग मुख्यमंत्र्यांनी महाराजांची शपथ त्यांच्या जातीसाठी घेतली, मग या मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं? धनगरांसाठी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, अहिल्यादेवी होळकरांची शपथ कधी घेणार? हा माझा या मुख्यमंत्र्याला सवाल आहे. आणि येत्या आता ही पंढरपूरची भूमी आहे, ही साधीसुधी भूमी नाहीये. जेव्हा जेव्हा धनगर समाज या पंढरपूरमध्ये एकत्र येतो, तेव्हा तेव्हा सत्ता उलटवून टाकण्याची ताकद या धनगर समाजामध्ये असते. पंढरपूरच्या विठ्ठलाचा तर यांना शाप लागणारच आहे, पण आमचे जे मल्हार योद्धे बसलेत त्यांनी लवकरात लवकर आज निर्णय नाही कळवला तर आम्ही सुद्धा सरकारला आमचा निर्णय कळवू. या कोर कमिटीचा इथे बसलेले नेते आणि आमचे उपोषणकर्ते सहा मल्हारी होते, यांचा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे, पण मी या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करते. इथून पुढे आम्ही फक्त आमच्याच लोकांच्या पाठीशी राहू असा आम्ही पण करतो आणि भंडाऱ्याची शपथ घेऊ, फक्त जातीच्या माणसाच्या पाठीशी राहायचं इथून परत. येणार ना सगळे? जातीच्या माणसाला मदत करणार ना? हा लढा, दोन लढा आपण लढतो, याचा स्वाभिमान बाळगा मित्रांनो. धन्यवाद. येळकोट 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 येळकोट.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.